The news line, अचूक वेधक.
लायन्स क्लब ऑफ कराड मेनच्या अन्नछत्र मोहिमेचा आरंभ. भुकेलेल्यांना व गरजूंना अल्पदरात शुद्ध व सात्विक भोजन मिळावे यासाठी कराड येथील जैन भोजन शाळेचा उपक्रम गेल्या दोन दशकांपासून सुरू आहे. कामाधंद्याच्या निमित्ताने कराडला आलेल्या नागरिकांना तसेच काही प्रासंगिक कारणाने घरी स्वयंपाक करता न आलेल्यांसाठी जैन भोजन शाळा खूप आधार ठरली आहे. नेहरू चौक, रविवार पेठ येथील जैन मंदिरात सुरू असलेल्या भोजनशाळेत दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी लायन्स क्लब ऑफ कराड मेनच्या वतीने मोफत अन्नदान करण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ लायन्स पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थित करण्यात आला. यावेळी लायन्स क्लब ऑफ कराड मेनचे अध्यक्ष संजय बापू पवार, ट्रेझरर प्रवीण, सेक्रेटरी मिलिंद भंडारी, साहेबराव शेवाळे, सुरेश लुनिया, सचिन पाटील, जितेंद्र ओसवाल, प्रकाश पोरवाल, आप्पा पालकर, धन्यकुमार शहा, गिरीश शहा, डॉक्टर रमेश थोरात, ऋषिकेश कुंभार यांच्यासह लायन्स क्लबच्या सदस्यांची उपस्थिती होते.
आजच्या कार्यक्रमासाठी आमचे परममित्र गिरीशभाई शाह यांनी जो लायन्स क्लब कराड यांच्या ॲक् बारा ॲक्टिव्हिटीसाठी जे मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. ॲक्टिव्हिटी करण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे अन्नदान ही एक भुकेल्याला दान ही योजना आहे आणि ती आज गिरीश माणिकलाल शाह यांच्या माध्यमातून पूर्व पूर्णत्वास होत आहे. त्याबद्दल मी लायन्स क्लब कराड यां कराड मेन यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.
सदरची भोजनशाळा ही जयंतीबाई भोजनशाळा आहे. ही संभावना ट्रस्टनी जवळजवळ वीस वर्ष झालं चालू केलेली आहे. वीस ते पंचवीस वर्ष चालू केलेली आहे. इथं सगळे प्रकारचे फरसाणा फरसाणा व फरसाणा, लाडू वगैरे सगळे ना नफा ना तोटा साधारण या बेसवर विकले जातात. इथलं जेवणही ना नफा ना तोटा या बेसवर विकलं जातं. आत्ता इथे हां दिले जाते.
दिलं जातं.
आत्ता इथे पार्श्वनाथ प्रतिष्ठान तर्फे दर गुरुवारी गरीब लोकांना अन्नदानाचा उपक्रम घेतलेला आहे. तसेच आता लायन्स क्लबनी महिन्यातल्या एका गुरुवारी बारा महिन्याचा हा प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे. सदरचा सदर कार्यक्रमाचा खर्च हा गिरीश शहा गिरीश माणिकलाल शहा हे करणार आहेत आणि हा सर्व लायन्स क्लबच्या अध्यक्षतेखाली होणार आहे.
बाहेरगावाहून आलेल्या जे धार्मिक आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. तसेच समाजातील अन्य घटक की ज्यांना दुपारच्या जेवणाचा डबा पाहिजे त्यांना डबा इथं दिला जातो. तसेच गुरु महाराज आले तर इथं शुद्ध दिलं जातं. असा उपक्रम जयंतीलाल मोदी भोजनशाळेतर्फे चालवले जातात. याकरता देणगीदारांनी पंचवीस वर्षापूर्वीच आपली देणगी दिलेली आहे. त्या ह्याच्यातनं खर्चातनं हा कार्यक्रम चालू आहे. बस.
The news line, अचूक वेधक.